नमस्कार. सध्या बाजारात सगळीकडे दिसते ती म्हणजे कच्ची कैरी. आणि कच्ची कैरी पाहिलं की आपल्या डोक्यात पहिल्यांदा येतं ते म्हणजे कच्च्या कैरीचं लोणचं. तर आज आपण असंच लोणचं झटपट घरी कसं बनवायचं, घरच्या मसाल्यांपासून कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदी झटपट बनतं हे लोणचं, घरच्या साध्या मसाल्यांपासून बनवलेलं आहे. अगदी सोपं आहे बनवायला. सोबतच मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे आपलं हे लोणचं जास्त दिवस कसं टिकेल हेही सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. झटपट बनतं, घरच्या साहित्यांपासून बनतं, कुठलाही बाजारचा विकतचा मसाला आणावा लागत नाही. तर हे लोणचं तुम्ही नक्कीच खाऊन बघा, तुमची एखादी दुसरी चपाती एक्स्ट्राच खाल. तर असं हे चटपटीत लोणचं आज आपण पाहूयात. चला तर मग वेळ न घालवता कृती बघूयात. तर इथे मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर गावरान कैरी असेल तर अतिउत्तम. तर ही तोतापुरी कैरी मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि एका कॉटनच्या फडक्याने ही छान पुसून घेतलेली आहे. यात कसलाही ओलावा ठेवायचा नाही. तर आता ही आपण कापून घेणार आहोत. तर याचा देठाकडचा भाग काढून घ्यायचा आणि याचे असे हे उभे पातळ काप करून आपण याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर जो कोयीचा भाग असतो तो सोडून हे असे काप करून घ्यायचे आणि याचे उभे असे पातळ काप करून याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर जास्त मोठे काप ठेवले तर कैरीचे जे आपलं लोणचं आहे ते मुरायला वेळ लागतो, त्यामुळे होतील तेवढे बारीक भाग केले तर ते पटकन मुरतं आणि तुम्ही पटकन खाऊ शकता. तर हे असे साधारण या आकाराचे मी सगळ्या कैरीचे तुकडे करून घेणार आहे. तर आपण पूर्ण एका कैरीचे असे हे तुकडे करून घेतलेत. आता हे तुकडे आपण ज्या बाउलमध्ये घेणार आहोत किंवा ज्या भांड्यामध्ये घेणार आहोत ते भांडं स्वच्छ पूर्ण पुसलेलं असावं, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ओलावा नसावा. तर आता ह्या बाउलमध्ये मी हे जे कैरीचे तुकडे काढलेत त्यामध्ये मी साधारण 1 ते 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपण हे हातानेच असे सगळं मीठ एकजीव करून घेणार आहोत. या सगळ्या तुकड्यांना हे मीठ लागलं पाहिजे. तर असं आपण टॉस करून हे सगळं मीठ लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण यावरती घालणार आहोत पाव चमचा हळद.
आपण पाव चमचाच घालणार आहोत, कारण हळद थोडी जास्त वापरली तर लोणचं थोडंसं कडवट लागू शकतं. हळद घातल्यानंतरही आपण हे असंच पुन्हा टॉस करून घेणार आहोत. तर सोबतच मी यामध्ये जिरा पावडर घालते. आता जिरा पावडरच्या ऐवजी तुमच्याकडे जर चाट मसाला असेल तर तुम्ही तो घातला तरीही चालेल. आता हे पुन्हा आपण टॉस करून हळद आणि जिरा पावडर आपण या सगळ्या तुकड्यांना लागेल याची खात्री करून घेणार आहोत. आता आपण एक तडका बनवून घेणार आहोत. तर तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये पाव चमचा आपण हिंग घालणार आहोत. हिंग थोडंसं गरम झालं की यामध्ये 1 छोटा चमचा आपण मोहरी घालणार आहोत. तर मोहरी पटकन तडतडून द्यायची, पूर्ण तडतडल्याशिवाय दुसरे जे आपण जिरे आहे ती घालायची नाही, नाहीतर मोहरीमुळे कडवटपणा येऊ शकतो.
जिरी टाकून जिरी तडतडली की गॅसची फ्लेम बंद करायची. हा तडका थोडासा थंड होऊन द्यायचा. थोडासा थंड झाला की यामध्ये 2 ते 3 चमचे आपण काश्मीरी लाल मिर्च पावडर घालणार आहोत. तर आता तिखट तुमच्या चॉईसनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे टाकलेला आहे. हा तडका आपण आता या सगळ्या कैरीवरती पसरवून घेणार आहोत आणि तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा असाच टॉस करून हे सगळं एकजीव करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता की इथे हे सगळं एकजीव झालेलं आहे. यामध्ये तुम्ही थोडीशी साखर किंवा गूळही घालू शकता, त्यामुळेही आपल्या लोणच्याला छान आंबट गोड चव येते. तर असं हे आपल्या कैरीचं इन्स्टंट असं लोणचं तयार झालेलं आहे. आपण इथे घरगुती मसाले वापरले, त्याऐवजी तुम्ही तयार मसाला बाहेरून आणला आणि तोही नुसता लावला तरीही चालेल, त्यानेही खूप छान लोणचं तयार होतं. तर असं हे झटपट कैरीचं इन्स्टंट लोणचं आपण घरच्या घरी तयार केलं. हे जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर 7 ते 8 दिवस सहज टिकतं. त्यासाठी आपली जी कैरी आहे किंवा जे भांडं वापरतोय ते ओलावामुक्त असावं, त्याने आपलं कैरीचं लोणचं जास्त दिवस टिकतं. तर असं हे झटपट बनणारं लोणचं तुम्हीही नक्की बनवून पहा. उन्हाळ्यामध्ये आपल्या तोंडाला चव नसते, जेवण जास्त जात नाही, त्यावेळी असं काहीतरी चटकदार तोंडी लावायला असेल तर नक्कीच आपलं 2 घास जास्त जातील. तर अशी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत याची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळचे बेल आयकॉनही दाबा, त्याने माझ्या चॅनलवरच्या नवीन नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर पुन्हा भेटू अशीच एक झटपट बनणारी रेसिपी घेऊन, तोपर्यंत thank you.